मकरसंक्रांती आधी राज्यात लागू मंत्रिमंडळात सर्वात मोठे 9 निर्णय. होय, आज मंत्रिमंडळामध्ये मोठे निर्णय झाले आहे. चला पाहूया पहिला निर्णय. राज्यात नागरी भागातील अतितीव्र कुपोषित सॅम बालकांसाठी नागरी बाल विकास केंद्र सुरू करण्याची या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. ग्रामविकास विभागातील योजनांच्या जाहिराती व प्रसिद्धीसाठी नवीन लेखाशीर्ष उघडण्यास या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे. आता 3 नंबरचे अपडेट पाहूया. शासकीय लेख्यातून मकोनी नमुना क्रमांक 44 द्वारे आहरित केलेल्या सहाय्यक अनुदानाच्या जलद संवितरण व संनियंत्रणासाठी आहरण व संवितरण अधिकाऱ्याकरता आभासी वैयक्तिक ठेव लेखा कार्यपद्धती लागू करण्यास या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे. आता 4 नंबरची अपडेट पाहूया. सत्यशोधक मराठी चित्रपटास आकारल्या जाणाऱ्या राज्य वस्तू व सेवा कराच्या प्रतिपूर्तास या ठिकाणी मंजुरी मिळालेली आहे. आता 5 नंबरची अपडेट पाहूया. जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र विरार या कार्यालयीन कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधी योजना व सेवानिवृत्ती वेतन योजना लागू करण्यास या ठिकाणी मंजुरी मिळालेली आहे. आता 6 नंबरची अपडेट पाहूया. 6 नंबरची अपडेट ही अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत भूमिहीन पात्र लाभार्थ्यांना जागा खरेदीसाठीच्या अनुदानात 50,000 रुपयावरून 1 लाखापर्यंत वाढ करण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी 7 नंबरची अपडेट पाहूया. महाराष्ट्र प्रकल्पबाधित व्यक्तीचे पुनर्वसन अधिनियम 1999 लागू असलेल्या पाटबंधारे प्रकल्पाच्या बाधित परिमंडळातील गावठाणामधून स्थलांतरित न झालेल्या प्रकल्पग्रस्तांना नवीन पुनर्वसित गावठाणाऐवजी रोख रक्कम स्वरूपात आर्थिक पॅकेज या ठिकाणी दिले जाणार आहे. आता 8 नंबरची अपडेट पाहूया. श्रीराम प्राण प्रतिष्ठा सोहळा व छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त पात्र शिधापत्रिका धारकांना प्रति शिधापत्रिका आनंदाचा शिधा देण्यास या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि 9 नंबरची अपडेट पाहूया. राज्यात न्यायिक अधिकाऱ्यांची अतिरिक्त 2863 आणि सहाय्यभूत 11,064 पदे निर्माण करण्यास तसेच 5803 पदे बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून घेण्यास या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे आज मंत्रिमंडळात हे 9 महत्त्वाचे निर्णय झाले आहे. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.